नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर भाषण बघणार आहोत. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रहो, आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. परंतु आपल्या भारत देशाचा कारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा, मतदानाचा, भाषण करण्याचा, विचार अभिव्यक्ती करण्याचा इत्यादी अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950पासून देशात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू लागली. 26 जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा सण आपल्याला प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून देतो. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली तेव्हा आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. म्हणून आपण सर्वांनी देशाची एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले पाहिजे. देशहितासाठी झटले पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.